कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी मोठं केला असला तरी बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं झाल्याचं स्पष्ट झालंय मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे त्या ठिकाणची जमीन खचल्यानं मोठं भगदाड पडल्याचं समोर आलंय या संबंधी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल देखील होतोय यावर आता माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही वारंवार सांगत होतो गेल्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारक कोसळलं तेव्हा काही लोकांनी आमच्यावर आरोप केले आणि आज मात्र आपण बघितलं असाल तर रामचार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ती अत्यंत सुंदर आहे ती तिला काहीही धोका आजही नाही परंतु आजूबाजूला जे पीडब्ल्यू डीने काम केलं जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम, जाल काम केलं त्यांना आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली त्यांना आता काही लोक काही मंत्री त्यांना आपले वयस निघून फिरवत आहेत तर त्यांच्या म्हणजे ज्या पत्र्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीही चौकशी झाली नाही एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही अजूनही समजलं नाही काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्यांची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातलं पाहिजे अशी विनंती आहे यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही तुम्ही कुत्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चालणार आहे त्याचं आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि जे ज्या दोषींना पाठीशी घालते घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे